सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक साई भवानीनगर नेहमीच नवनवीन सामाजिक उपक्रम राबवत असतात. मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील विसर्जन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक यांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयासमोर पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार चोवीस निमित्त गणेश भक्तांना साई प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी हजारो भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी परिसरात सर्वच गणेश भक्तांनी आणि मान्यवरांनी तसंच हरिभक्त परायणकार समीर महाराज जाधव यांनी उपस्थिती लावता साई प्रसादाचा लाभ घेत या उपक्रमाचं कौतुक केलंय.
आज आमच्या ग्रामस्थ मंडळ साई भवानीनगरच्या म- अ, सर्व बंधूंनी अ, गणपतीच्या विसर्जनानिमित्ताने जो हा प्रसाद ठेवलेला आहे, तर त्याच्या पाठीशी सदैव भगवंताने उभं राहावं आणि ते जे जे कार्य करतील त्यांनी त्यांना सगळ्यांना यश आलं पाहिजे, एवढंच बस.
वा वा वा.